दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
श्रावण महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी त्र्यंबकेश्वर नगरीत धार्मिक वातावरण भक्तिमय झालं. राज्यभरातून आलेल्या हजारो भाविकांनी कुशावर्त कुंडात पवित्र स्नान करून त्र्यंबक राजाचं दर्शन घेतलं. यानंतर भाविकांनी ब्रह्मगिरी पर्वताच्या पायी प्रदक्षिणेला सुरुवात केली. परंपरेनुसार भाविक पहाटेपासूनच त्र्यंबकेश्वरात दाखल झाले. कुशावर्त कुंडात स्नान करून त्यांनी त्र्यंबकनाथाच्या दर्शनासाठी रांगा लावल्या. दर्शनानंतर भाविकांनी हर हर महादेव आणि जय त्र्यंबकराजच्या घोषात ब्रह्मगिरी प्रदक्षिणेला सुरुवात केली. ब्रह्मगिरी प्रदक्षिणेचा मार्ग साधारणतः अकरा किलोमीटरचा असून हा मार्ग भक्ती, निसर्ग सौंदर्य आणि परंपरेनं समृद्ध आहे. अनेक भाविक परिवारासह वृद्ध, महिला आणि युवक मोठ्या श्रद्धेनं या प्रदक्षिणेत सहभागी झाले होते. प्रदक्षिणा पूर्ण करून भाविक पुन्हा त्र्यंबकराजाच्या चरणी नतमस्तक झाले. यावेळी प्रशासनानं भाविकांच्या सुरक्षिततेसाठी चोख असा police बंदोबस्त ठेवला. स्वयंसेवी संस्थांनी पाणी, अन्नछत्र आणि वैद्यकीय सुविधा पुरवल्या. श्रावणात त्र्यंबकेश्वरमध्ये दर सोमवारी अशीच भाविकांची अलोट गर्दी बघायला मिळते. हे धार्मिक पर्व श्रद्धा, निष्ठा आणि सामाजिक एकतेचा अनोखा संगम घडवून आणते. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.